29 महानगरपालिकेचा रणसंग्राम सुरू झालाय. प्रचाराला अवघे आता शेवटचे 3 दिवस उरलेत. त्या अनुषंगाने राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची ठाण्यामध्ये संयुक्त सभा होणार आहे आणि ह्या संयुक्त सभेकडे संपूर्ण ठाण्यासह राज्याचं लक्ष लागले. कारण त्याला दोन कारण सांगणार पहिले. सुरुवातीला आपण राज ठाकरेंची सभा आणि उद्धव ठाकरेंची सभा ही संयुक्त सभा गडकरी रंगायत या ठिकाणी होणार आहे. त्या संपूर्ण सभेचा या ठिकाणी तयारी चालू बघू शकतो की या ठिकाणी शिवशक्ती या सभेचं नाव असणार आहे. शिवसेना आणि मनसे दोघांचं चिन्ह लावलेलं आहे. सर्वात आकर्षणाचं आणि सगळ्यांना एकत्रित बांधणारं एक चित्र या ठिकाणी ते म्हणजे की बाळासाहेब ठाकरे यांच्या उजव्या बाजूला उद्धव ठाकरे आणि डाव्या बाजूला राज ठाकरे यांचा जो फोटो लावण्यात आला आहे. दोन्ही ठाकरे कुटुंब एकत्र आल्यापासून या चर्चा सुरू झाल्या आणि हा फोटो त्या समर्पक आहेत. स्टेजवरती भल्या मोठ्या खुर्च्या लावल्या आहेत, त्यामध्ये सर्व उमेदवार या ठिकाणी असणार आहेत आणि एक राज ठाकरे ज्या ठिकाणी बोलतात त्या ठिकाणी तो स्टेज सुद्धा नवीन बांधण्याचं काम चालू आहे, जेणेकरून राज ठाकरे बोलतील. दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर या ठिकाणी जे मुख्य जे नेते असतील ते असतील त्यांच्यासाठी बसण्यासाठी हे गेट तयार करण्यात आलंय आणि ह्या गडकरी रंगाच्या ह्या टोकापासून ते मासुंदा तलावाच्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण आहे तिथपर्यंत खुर्च्या लावण्यात आलेल्या आहेत. जवळपास दोन्ही बाजूने जर 25-25 हजार अशा खुर्च्या लावल्या तर 50,000 खुर्च्या या ठिकाणी लावण्यात येणार आहेत. आणि हा राज ठाकरे काय बोलतील, उद्धव ठाकरे काय बोलतील हे स्क्रीनिंग सुद्धा ते इकडे दिसणार आहेत. गेल्या अनेक दिवसापासून अविनाश जाधव हे सातत्याने सत्ताधारी पक्षावर टीका करतात. सत्ताधारी पक्षावर काय त्यामध्ये संजय केळकर असतील किंवा शिवसेना असतील, एकमेकांचा कलगीतुरा रंगलाय. काही दिवसापासून भ्रष्टाचाराचे आरोप केले जातात, पालिका प्रशासनावरती आरोप केले जातात. ठाण्यामध्ये अनेक मुद्दे, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ट्रॅफिकचा. ठाणेकरांना ट्रॅफिकच्या समस्येने खूप त्रासले. दुसरा मोठा सर्वात मोठा प्रश्न आहे कचऱ्याचा. आणि इतके वर्ष सत्तेत असून सुद्धा किंवा चांगली महानगरपालिका सुद्धा या ठिकाणी ही पिण्याचं पाणी नाही, हे मुद्दे तर आहेत. त्यासोबत अतिक्रमणाचा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे. अनेक ठिकाणी अनधिकृत बिल्डिंग बांधल्या जात आहेत. येऊर हा सगळ्यात मोठा चांगला मुंबईचं किंवा ठाण्याचं फुफ्फुस म्हणलं जातं, त्या ठिकाणी अवैध धंदे केले जातात, ड्रग्स विकले जातात. अनेक दिवसापासून ड्रग्सचा विषय ऐरणीवरती समोर आलाय आणि ही ठाण्यामधल्या टपऱ्या असतील किंवा छोटे दुकान असतील, शाळेच्या बाजूला सिगरेट पानटपऱ्या यावरती ड्रग्स विकलं जातं असा आरोप केला जातो आणि तशा कारवाया सुद्धा या ठिकाणी सुरू असल्याचं पाहायला मिळतं. आणि या आता राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची संयुक्त सभा ठाण्यामध्ये होणार आहे आणि राज ठाकरे एकनाथ शिंदेवरती काय बोलणार हे सुद्धा महत्वाचं ना, कारण की एकनाथ शिंदेवरती ही टोकाची टीका आज होणार आहे आणि या सभेकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. हिरा ढाकणे, ठाणे.